नगरसेवक आले आहेत नगरसेवक आमचे पंधरा निवडून आलेली आहेत आणि त्याबद्दल सगळ्या मतदारांची ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर पहिल्यांदा एवढा विश्वास दाखवून आम्हाला निवडून दिलं त्याबद्दल सर्वांचे प्रथम आभार व्यक्त करते नगराध्यक्ष पदाचा मात्र पंधराव्या प्रभागापर्यंत दहा हजारची लीड होती आणि त्यानंतर मात्र ती घसरली तर मला एवढंच म्हणायचं हा ट्रेंड मतदानाचा कुठे चाललाय कुठल्या दिशेने चाललंय आणि कशाला प्राधान्य देऊन चाललंय हे बीडकरांनी परत एकदा लक्षात घ्यावं आणि यात सुधारणा होईल पुढच्या इलेक्शनला असं अपेक्षा तर बीडची नगरपालिका ही कायम क्षीरसागरांच्या नेतृत्वाखाली आजवर होती परंतु पहिल्यांदाच यावेळी आता क्षीरसागरांचं नेतृत्व दिसत नाही तुमच्या रूपाने क्षीरसागर मात्र क्षीरसागर मुक्त कुठे झालंय मी आहे ना क्षीरसागर मुक्त हे झालेलं नाहीये क्षीरसागर क्षीरसागरांवर विश्वास ठेवणारे पंधरा नगरसेवक आज भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि दुसरेही आमचे जे माझे धीर आहेत ते पण क्षीरसागर आहेत त्यांचे ते, चौदा नगरसेवक आहेत तर मग क्षीरसागर मुक्त कुठे झालाय <laughs> जरी सत्ता राष्ट्रवादीकडे गेली असली तरी विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका कशा पद्धतीने आणि बीडच्या नागरिकांच्या विकासाच्या काय अजेंडा एजेंडा तर आमचा प्लॅनिंग आता कुठे आम्ही निवडून आलो त्यामुळे आता प्लॅनिंग तर इथून पुढे आमचं जे आहे त्या पद्धतीने आम्ही जाऊ सगळे आमचे आता पंकजताईचं थोड्याच वेळात आगमन होत आहे सगळे नगरसेवकांची मिळून एक मीटिंग होईल आणि त्यानंतर आमची पुढची वाटचाल कशी असेल कुठल्या पद्धतीने असेल असं आम्ही ठरू आणि विरोधी पक्ष म्हणण्यापेक्षा वरती सत्ता आमचीच आहे भारतीय जनता पार्टीची त्यामुळे तिथून आम्हाला भरपूर सपोर्ट मिळत राहील त्यामुळे आम्ही आम्हाला स्वतःला विरोधी पक्ष असं काही आम्ही प्रेझेंट करणार नाही